आमचा आज दणदणीत विजय झाला असल्यामुळे आम्ही आमच्यासाठी जनताच ही विजयी करणार होती आणि आम्ही जनताच्याच भरोसे उभे राहिले. ज जनता ही सांगत होती की भाऊ तुम्ही मागे रिवर्स नका होऊ, वहिनी मागे रिवर्स नका होऊ. जनता म्हणजे आज आमच्यासाठी ते आमदार आणि खासदार, आणि तेही आज आमच्यासाठी अजितदादा कोकाटे साहेबही तेच होते. आम्ही त्यांच्यावरच त्यांच्या त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही पॅनल उभं केलं. पॅनल उभं केल्यानंतर ते आमच्यासाठी खूप रात्रंदिवस मेहनत करत होते आणि त्यांची एक सांगता होती, वहिनी विजयी आपलाच होईल, विजयी आपलाच होईल. पण आम्ही मनातच ठेवलं होतं विजयी आपलाच होईल आणि जनतेनेही ठेवलं होतं की विजयी तुमचाच होईल.
तगडा आवाहन होता.
होता सपोर्ट होता आणि आमचा विजयी जनतेमुळेच झाला आणि आम्ही जनतेसाठीच, जनतेच्या ताकदीसाठीच आम्ही उभं राहिलो. जनतेनेच आम्हाला सगळं हे केलं की वहिनी भाऊ तुम्हीच उभे राहा, आज तुम्हीच आमच्यासाठी आमदार आणि खासदार आहेत.
माझा भावना फक्त एवढंच आहे की ज्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला नव्हता आणि ज्यांनी दुसऱ्यांना उमेदवारी देऊन आम्हाला पार्टीमधून काढण्याचा प्रयत्न केले, ते सुद्धा आज पूर्ण चारीची खाली पडले आहेत. आणि आज आम्ही वि- जनतेच्या विश्वासावर आम्ही निवडून आलो आहे. मी साधारण कार्यकर्ता म्हणून आणि मी जास्त करून मला आदिवासी समाजाने जे माझ्यावर विश्वास टाकला आहे तो आदिवासी समाजाचा मी आयुष्यभर उपकार विसरणार नाही आणि त्यांच्यासोबत राहून मी काम करेन.